krushi varta channel मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, कांद्यामध्ये अतिशय उपयुक्त असणारा पहिला बेसल डोस आपण कोणता देणार आहोत ते सविस्तर व्हिडिओमध्ये आता माहिती पाहूयात. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, यामध्ये आपण DAP येथे एकरच्या हिशोबाने एक DAP येथे घेतलेली आहे, पाहू शकता आपण. आपण येथे जास्त लागवड करणार आहोत, त्यामुळे आपण थोडं खताचं प्रमाण येथे जास्त येथे घेतलेलं आहे, परंतु तुम्ही एकरच्या हिशोबाने येथे प्रमाण घ्या. एकरी हिशोबाने आपण एक DAP येथे घेऊ शकता. त्याचबरोबर आपण MOP येथे घेतलेला आहे, पावडर फॉर्ममध्ये MOP आहे, पोटॅश. तर पोटॅश आपण अर्धी बॅग येथे घ्यायची आहे. आता आपण येथे पूर्ण एक बॅग येथे घेणार आहोत, कारण आपलं क्षेत्र जास्त आहे. तुम्ही एक एकरच्या हिशोबाने घेऊ शकता, मी व्हिडिओमध्ये पहिलं तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्लॅन्टो दाणेदार आपण येथे घेतलेला आहे, जेणेकरून कांद्याला फास्टमध्ये ग्रीप बसल. तर अशा पद्धतीमध्ये प्लॅन्टो आहे.
प्लॅन्टो दाणेदारची एकच बॅग आपण येथे घ्यायची आहे. आपल्या कांदा पिकामध्ये चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आपल्याला येथे पाहायला मिळतील.
तर आपण सुरुवातीच्या याच्यामध्ये एक बॅग येथे घेणार आहोत. त्याचबरोबर आपण येथे बेनसल्फ घेतलेला आहे, जी कांद्याला मर येथे लागते. सुरुवातीच्या स्टेपमध्ये जर आपण कांदा व्यवस्थित जोपासला तर निश्चित मरपासून संरक्षण येथे होणार आहे. त्यामुळे आपण दरवर्षी बेनसल्फ येथे घेत आलेलो आहोत. चांगले रिझल्ट आपल्याला याचे भेटतात, पाहू शकता आपण. बेनसल्फ आपण एकरी 20 किलो जरी घेतलं तरी काही हरकत नाही. येथे मायक्रोन्यूट्रन्स आपण एक बॅग 50 किलोची बॅग आपण इथे आणलेली आहे. तर 10 किलोचं मायक्रोन्यूट्रन्स मित्रांनो आपल्याला येथे 800 रुपयाला मिळतं. ही 2000 रुपयाची बॅग आपल्याला भरघोस अशी आपल्याला इथे येते, त्यामुळे आपण एक बॅग डायरेक्ट 50 किलोची येथे घेतलेली आहे. तर पाहू शकता फेरस सल्फेट आपण ते पाहिलेलं आहे प्रथमतः. त्याचबरोबर आता येथे जे आहे ते झिंक सल्फेट आहे, पाहू शकता आपण 10-10 किलोच्या बॅग इथे आहेत. त्याचबरोबर मॅग्नेशियम आपल्याला येथे येतं, 25 किलो मॅग्नेशियम आहे. ती बॅग पण आपण वर काढणार आहोत, तुम्ही पाहू शकता मॅग्नेशियम सल्फेट ती 25 किलोची बॅग मित्रांनो आहे, जेणेकरून कांद्याला काळोखी येथे येणार आहे. आणि मायक्रोन्यूट्रन्स मित्रांनो कांद्यामध्ये देणं अतिशय गरजेचं असतं. जसं की आपल्याला भाजीमध्ये जसं लोणच्याची आवश्यकता असते जेवणामध्ये, त्या पद्धतीने हे मायक्रोन्यूट्रन्स कार्य करतात. तर बोरॉन मित्रांनो हे आहे. इकडे मॅग्नीज मित्रांनो, मॅग्नीज सल्फेट आपण येथे पाहिलेलं आहे. आणि आता आपण या खताची पूर्ण मात्रा जी आहे ती मिक्स येथे करणार आहोत. तर प्रथमतः आपण DAP येथे टाकून घेणार आहोत. आता एकरी हिशोबाने तुम्ही घ्या, मी पहिल्यांदाच सांगितलेलं आहे आपली कांदा लागवड जास्त आहे, त्यामुळे मी प्रमाण येथे थोडं जास्त घेतलेलं आहे.
तर पोटॅश आपण यामध्ये मिक्स करत आहोत. हे पोटॅश मित्रांनो आपण जे MOP फॉर्ममधलं आहे ते आपण कांदा लागवड केल्यानंतर टाकू नका, येथे कांद्यामध्ये खूप अशी स्कॉर्चिंग होईल. आपलं जे MOP potash आहे ते आपण बेसल डोसमध्ये देऊन घ्या. नंतर जर आपल्याला घ्यायचं असलं तर आपण दाणेदार फॉर्ममधलं येथे घेऊ शकता. ते थोडं रिझल्ट आपल्याला कमी देईल, परंतु काही हरकत नाही. MOPमधलं आपण देऊ नका, स्कॉर्चिंग जास्त प्रमाणामध्ये कांद्याला होईल. आणि कांद्याला सकाळी MOP आपण देऊ नका. म्हणजे मित्रांनो MOP कांदा लागवड झाल्यानंतर शक्यतो घेऊच नका, ही दक्षता मित्रांनो आपण घ्या. तर अशा पद्धतीमध्ये आपण DAP plus येथे आपण MOP potash येथे मिक्स करत आहोत, जेणेकरून आपली तिन्ही खतमात्रा येथे जाणार आहे, NPK पाहू शकता. दुसरी DAP मी येथे सोडलेली आहे, क्षेत्र आपलं थोडं जास्त आहे त्यामुळे. त्याचबरोबर आता आपण येथे जे राहिलेलं पूर्ण बॅगीतलं पोटॅश टाकून देत आहोत. मित्रांनो कांद्याला बेसल डोसमध्येच खतमात्रा देऊन घ्या, जेणेकरून कांद्याला चांगल्या पद्धतीची ग्रीप बसणार आहे सुरुवातीलाच आणि कांद्याची साईज होईल. कारण रासायनिक स्फुरद आणि पाला जो आहे तो लागू होण्यासाठी खूप असा दिवस लागतात, त्यामुळे खतमात्रा शक्यतो सुरुवातीलाच द्या. प्लॅन्टो दाणेदारची 50 किलोची बॅग आपण येथे देत आहोत. खत जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्या. प्रथमतः आपण हे मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर आता बेनसल्फ आपण येथे 25 किलोची बॅग पूर्ण येथे टाकून देत आहोत. बेसल डोसमध्ये जरी तुम्हाला खत येथे जास्त दिसत असतील तरी मित्रांनो जो नंतरचे आपले खताचे डोस आहे ते आपण येथे वाचवणार आहोत, त्यामध्ये आपला जास्त खर्च होणार नाही. सुरुवातीलाच फक्त आपल्याला 2-4 बॅगी येथे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये दिसू शकतात. आता ही 2 किलोची बॅग आहे ती आपण येथे टाकणार आहोत. मॅग्नीज सल्फेट 2 किलोचं आपण हे इथे वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण जे बोरॉन आहे ती बोरॉनची 2 किलोची बॅग येथे सोडत आहोत. म्हणजे पूर्ण मित्रांनो आपलं खताची मात्रा येथे सुरुवातीला देऊन झालेली आहे. नंतर आपल्याला कोणताही मायक्रोन्यूट्रन्ट घेण्याची गरज नाही, आपण फवारणीतून देऊ शकता. हे जमिनीतून आपण देत आहोत, त्यामुळे जमिनीतून कांद्याला एकदा ग्रीप बसली म्हणजे कांदे भरमसाठ रीतीने मित्रांनो आपले वाढणार आहेत, काळोखी धरून चालणार आहेत. त्याचबरोबर आता आपण पाहू शकता झिंक जे आहे झिंक आपण टाकून घेऊ, त्यानंतर फेरस टाकून घेऊ आणि मॅग्नेशियम टाकून घेणार आहोत.
एक नंबर मित्रांनो, ही डोस मात्रा आपण जबरदस्त आपल्या अनुभवामधून तयार केलेली ही खत मात्रा आहे. म्हणजे रिझल्ट आपल्याला कांद्यामध्ये चांगल्या पद्धतीचे येतील. तर पूर्ण फेरस झिंक आपण यामध्ये टाकून दिलेलं आहे आणि आता मॅग्नेशियम आपलं 25 किलोची बॅग आपण पूर्ण यामध्ये सोडणार आहोत. एकरच्या हिशोबाने मित्रांनो आपण थोडं कमी घेतलं तरी काही हरकत नाही. एकरच्या हिशोबाने आपण मॅग्नेशियम 15 किलोपर्यंत घेऊ शकता. तर अशा पद्धतीमध्ये मित्रांनो मॅग्नेशियम आहे, पाहू शकता. हे पहा, मॅग्नेशियम अनेक शेतकरी मित्र वापरत असतील. तर आता हे झालं पूर्ण आपलं खताची मात्रा. आता आपण याला व्यवस्थित पूर्ण एकजीव करून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये पूर्ण खत आता आपण येथे टाकून घेतलेलं आहे.